नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी खुश खबर ती म्हणजे अशी की तमिळनाडू व कर्नाटकवरून नवीन आदत म्हैसूर वासरांची गाडी येत आहे. ही गाडी 25 मार्च 2025 रोजी म्हणजेच परवा मंगळवारी चाळीसगावमध्ये मित्रांनो ही गाडी येणार आहे. या गाडीमध्ये सगळे टॉपचे असे क्वालिटीचे वासरं तुम्हाला बघायला भेटणार आहेत. टोटल 21 वासरांची मित्रांनो ही गाडी येणार आहे. तुम्ही बघू शकतात या गाडीमध्ये जवळपास 10 वासरे असे आहेत की तुम्ही त्यांना लगेच गळा घालू शकतात, असे देखील 10 वासरे तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण वासरांचा पड हा बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर पुढे फोटोज देखील तुम्हाला बघायला भेटतील. त्या फोटोजमध्ये तुम्हाला वासराचा चेहरापट्टा असेल, शिंगडी असेल, हातपाय असतील आणि उभं राहायची त्याची जी ऐट आहे ही मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून ही गाडी चाळीसगावमध्ये येईल तेव्हा जो सौदा होईल लाईव्ह सौद्यामध्ये तुम्हाला लाईव्ह किमती बघायला भेटतील. काय किमतीने लोक हे फ्रेश जातीवंत म्हैसूर आदत वासरं खरेदी करतात हे तुमच्या लक्षात येणार आहे. म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला लाईक तो मित्रांनो बनता ये 100%. तर चला वासरांचा पड बघू. हे बघा, जसं तुम्हाला बोललो तुम्ही चालू गळा घालशाल असे वासरं देखील तुम्हाला 10 घ्यायला भेटतील. या गाडीमध्ये टोटल 21 वासरं आहेत. 12 महिन्यापासून तर 15 महिन्यापर्यंतचे वासरं आदत तुम्हाला घ्यायला भेटतील. मित्रांनो, हा काय कुठला बाजाराचा माल नाही आहे, हा डायरेक्ट तमिळनाडू आणि कर्नाटक या दोन राज्यामध्ये फिरून खेडोपाडी शेतकऱ्यांपासून हा माल खरेदी केलेला तुम्हाला बघायला भेटणार आहे. जातीवंत म्हैसूरमध्ये तुम्हाला ही क्वालिटी बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील, संपूर्ण फोटोज तुम्हाला बघायला भेटतील. त्या अगोदर मोबाईल नंबर दिलेला आहे बबलू सोनवणे व माऊली शेठ या दोघांचा. <coughs> खरेदीसाठी माऊली शेठ हे तिकडे गेलेले आहेत साऊथमध्ये आणि बबलू भाऊ इकडे विक्रीसाठी बसलेले आहेत. तर तुम्ही दोघांपैकी कोणाशीही कॉन्टॅक्ट करा. गाडी ही मंगळवारी येणार आहे 25 मार्च 2025 रोजी म्हणजेच परवाच्या दिवशी. मित्रांनो, वासरं हे फ्रेश असतात, तुम्ही यांना कसाही सराव लावू शकतात. खाया प्यायला जर तुमच्याकडे व्यवस्थित टीप असली, वासर व्यवस्थित बनलं, जर व्यायाम तुमच्याकडे रेग्युलर असला, त्यांच्यासाठी पाट्या असतील तर मित्रांनो बबलू सोनवणे यांच्याकडचा वासरांचा रिझल्ट आहे. वासरं नेहमीच नम्रामध्ये असतात. जर तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट वगैरे सेव असेल तर तुम्हाला त्यांच्याकडचे वासरं <coughs> नम्रातले लगेच मित्रांनो बघायला भेटतील त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये. आज संपूर्ण महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, सातारा असेल, पुणे असेल, या भागामध्ये मित्रांनो त्यांच्याकडचे भरपूर वासरं गेलेले आहेत. अमरावती, अकोला, त्याचबरोबर MPमध्ये खंडवा, बऱ्हाणपूर या भागामध्ये देखील मित्रांनो त्यांच्याकडे भरपूर कस्टमर हे वासरं घेऊन गेलेले आहेत. कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही, सॉरी महाराष्ट्र म्हणतो मी, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्येच फक्त बबलू सोनवणे जे मद्रासवरून टॉपचे वासरं आणत असतात, ज्यांच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणतो मित्रांनो बबलू सोनवणे यांची गाडी येत असते. यांच्याकडे तुम्हाला डायरेक्टचे तामिळनाडूचे वासरे घ्यायला भेटतील. कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे, रिटायर माल नाही आहे, एकदा झुपलेला दोनदा झुपलेला माल नाही आहे, डायरेक्ट फ्रेश आहे. आल्या आल्यास तुम्ही त्यांना सराव करू शकतात. मित्रांनो यांच्याकडचा वासरांचा रिझल्ट आहे, कारण की फ्रेश वासरं असतात, तुम्ही कशीही त्यांना सराव लावू शकतात. हे बघा वासराची शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, गळा बघा, एवढं दांड जाड वासर आहे पण गळा बघा एकदम झिरो तुम्हाला बघायला भेटेल. आता हे बघा, असं थोडंसं दाखवावं पण लागतं तुम्हाला काहीतरी करून की वासर खरंच किती गरम आहे असं, त्याशिवाय तुमच्या देखील लक्षात बसणार नाही. ह्यावेळेस काड्यामध्ये पण एक दुसरा अजून थोडंसं बघा तिकडे कलरमध्ये दिसत आहे, तसे पण वासरं बघायला भेटतील. सगळ्या वासरांचा पड तुम्हाला बघायला भेटणार आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा वासरं कशा पद्धतीने पडतं, हे पाय कसं टाकतं आहे, कसं चालतं आहे, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि जे पारखी लोक असतात हे बरेचदा वासरं ऑनलाईन पाहून घेतात, व्हिडिओवरती पाहतात आणि ऑनलाईन सौदा करून घेतात. पण बबलू सोनवणे यांनी ऑनलाईन देणं हे बंद केलेलं आहे, कारण की जे लोक त्या वासरांच्या आशेवरती गाडी साठी येत होते ते नाराज होत होते की आम्ही ज्या वासरासाठी आलो आहे तुम्ही ते वासरं ऑनलाईन दिलं, मग आम्हाला कशासाठी बोलवलं, त्यासाठी ऑनलाईन देणं बंद केलेलं आहे. अगोदर हे वासरं गाडीतनं खाली उतरतील, आलेले जेही कोणी असतील बैलगाडा मालक शौकीन यांना जर वासरं पटले तर ते वासरं खरेदी करतील. गाडी उतरल्यानंतर तुम्ही ऑनलाईन वासरं खरेदी करू शकता. जर समजा तुम्हाला एखादी वासरू पसंत आहे, गाडी उतरली त्याच्यानंतर तुम्ही बबलू सोनवणे किंवा माऊली शेठ यांच्याशी कॉन्टॅक्ट करा की गाडी उतरल्यानंतर आम्हाला हे वासरं द्या. जर समजा तिथून कोणी घेतलं नाही तर तुम्हाला ते वासरं मित्रांना घ्यायला भेटणार आहे. पण डायरेक्ट गाडी येण्याच्या अगोदर ऑनलाईन सौदा होणार नाही हे तुम्हाला सांगू इच्छितो. कारण की बरेचदा लोक मित्रांनो म्हणतात ना की पैसे फेकून चांगली क्वालिटी घेऊन घेतात, आणि मित्रांनो पैसा कोणाला प्यारा नाही ही तर गोष्ट सगळ्यांना माहिती. जो कोणी पैशासाठी काम करत असतो, धंदा करत असतो. आता बरेच लोक बैलगाडा क्षेत्रामध्ये मित्रांनो बिझनेस होऊन गेलेला आहे. बबलू सोनवणे यांच्याकडनं 50,000, 60,000, 70,000 वासरं घेतात, 2 महिने वागता वासरं, त्याच्यानंतर 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाखापर्यंत मित्रांनो लोकांनी विकलेले आहेत. 3-3, 6-6 लाखापर्यंत वासरे हे बबलू सोनवणे यांच्या गाडीतनं गेलेले आहेत. हे काही तुम्हाला सांगणं नवीन नाही, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांना माहीत नाही, पण जे कंटिन्यू पाहताय त्यांना सगळं माहिती आहे यांच्याकडचा रिझल्ट कसं काय असत. हे बघा आत्ता जागेवरचा गरमपणा तुम्हाला तिकडे बघायला भेटतोय है ना. त्याचबरोबर ज्यावेळेस वासरं एवढं लांबून येतात, 1100-1200 किलोमीटरवरनं वासरं इथे येत असतात, त्यावेळेस देखील तुम्हाला त्यांच्यामध्ये तो गरमपणा बघायला भेटेल. वासरं संपूर्ण उभेच्या उभे नॉनस्टॉप इथं येत असतात, म्हणून आल्या आल्याच त्यांना असं पळवावं लागतं, म्हणजे त्यांचे पाय भरलेले असतात, ते पाय मोकळे होतात.
जर तुम्ही नवीन असणार तर आपल्या चॅनलवरती जावा, तिथं सर्च करा बबलू सोनवणे यांची म्हैसूर वासरांची गाडी, तुम्हाला लगेच लाईव्ह सौदे बघायला भेटेल. काय किमतीने लोक वासरं त्यांच्याकडनं घेत आहेत तुमच्या लक्षात येऊन जाईल. जे कोणी नवीन असणार अगोदर पहिले माहिती घ्या, नंतर बबलू सोनवणे यांना कॉन्टॅक्ट करा. किमतीविषयी तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात. आपण व्हिडिओमध्ये तसं किमती डिक्लेअर नाही करू शकत, मेन्शन करू नाही शकत. तुम्ही त्यांच्याशी बोला फोनवरती, तुम्हाला किमती सांगण्यात येतील की काय किमतीचे वासरं त्यांच्या गाडीमध्ये आहेत, तुम्ही बघू शकतात. जर कोणालाही अपेक्षित असेल की 20-25ला वासरं भेटेल तर मित्रांनो 25-30पर्यंत वासरं नाही भेटत, 25पर्यंत वासरं भेटतच नाही, 30च्या पुढेच किमती बोलावं लागतात मित्रांनो <clears throat> वासरांसाठी. हे बघा वासरं, कारण की एवढं लांबून वासरं आणणं सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतो. आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व केल्या होत्या की वासरं आणताना तुम्हाला काय खर्च जातो असं आपण सगळं घेतलेला होता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पुढे पाठवा. तुमचे कोणी मित्र असतील बैलगाडा शौकीन त्यांना सांगा, जर कोणाला वासरं घ्यायचं असेल त्यांना सांगा की वासरांची नवीन गाडी डायरेक्ट येत आहे मद्रासवरनं, तामिळनाडू आणि कर्नाटक दोन राज्यातली खरेदी असते, तिथून येतं आहे. या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी वासरं हे तिरुपती बालाजी साईट जो एरिया आहे त्या साईडने देखील खरेदी केलेला आहे. म्हणजे खरेदी करून एका जागेवरती वासरं हे जमवले जातात, त्याच्यानंतर त्या वासरांचा पळ आपल्याला दाखवला जातो, मग ती वासरं भरून ही गाडी ऑन the way येत असते. आता बघा फोटो देखील काढलेले आहेत, तर फोटोमध्ये तुम्हाला मित्रांनो जो वासरू आहे त्याचं उभे राहण्याची एट, जो रुबाब, शिंगडी, कानं कसं बघतो, नजर कशी त्याची, हे संपूर्ण गोष्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता जवळपास एक एक वासराचे 2-2 3-3 फोटोज हे आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. जे कुठलं वासरू तुम्हाला पसंत असेल ते वासराचा तुम्ही गाडी उतरल्यानंतर ऑनलाईन सौदा करू शकता, कारण की नाही तर मग डायरेक्ट गाडीला तुम्हाला यावं लागेल. इथं या, बबलू बोल सांगा की आम्हाला हे वासरू पसंत आहे. गाडीतनं उतरल्याबरोबर ते वासरू तुम्ही हातात घ्या आणि सगळ्यात अगोदर त्याचा सौदा घडवा. तुम्हाला गाडी उतरल्यानंतरचा एक अनुभव सांगतो. जे कुठलं टॉपचं वासरं असतात, जवळपास गाडीमध्ये 8 ते 10 वासरं असे टॉपचे असतात की त्याच्यामध्ये एक एक वासरावर 2-2 3-3 सौदे चालू असतात. हे तुम्हाला सांगू इच्छितो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा फेक सौदा आहे, पण तसं होत नाही. डायरेक्ट सौदा घडतो, नंतर डोक्यात येतो लोकांच्या की अरे हा तो ओरिजिनल होता, असं असं घडतं. म्हणून बऱ्याचदा मी पाहिलेलं आहे, माझ्या डोळ्याचा अनुभव, 1000-2000साठी मित्रांनो सौदा सुटतो आणि जो कोणी सौदा पाहत असतो त्याला वासरं आवडतो, लगेच ते नंतरच्या 1000-2000 वाढवतो आणि ते वासरं घेत असतो. जर वासरं तुमच्या हातात आहे तर तुमची नोट देखील बबलूच्या हातात असली पाहिजे आणि तो सौदा तुम्ही पूर्ण घडवून घ्या. नाही तर वासरं तुमच्या हातात असेल आणि दुसऱ्याची नोट त्यांच्या हातात असते आणि तो सौदा नोट ज्याच्या हातात असते त्याचा तो सौदा होऊन जातो. वासरं तुमच्या हातात असलं तरी पण तुम्ही बबलू सांगा की वासरू मला घ्यायचं आहे, ही नोट माझी घ्या, सौदा करा. कारण की गाडी उतरल्या उतरल्या भरपूर गर्दी असते, भरपूर बैलगाडा शौकीन मालक सगळे असतात, मालक चालक सगळ्यांना पसंत असतं वासरं घेणं आणि मग सौदे खूप धांदलीनं होत असतात बऱ्यापैकी. म्हणून वासरे घेताना जर समजा तुम्ही शिजवलं तर तुम्हीच संपूर्ण खा हे सांगणं आहे. म्हणजे तुम्ही सौदा पूर्ण शिजवता आणि बऱ्याचदा थोड्या हजार दोन हजारासाठी तो सौदा मोडतो आणि दुसरा व्यक्ती तो वासरू घेऊन जातो. कारण की याच्यामध्ये या क्षेत्रामध्ये पैशाला महत्त्व देत नाही बरेच लोक. आपल्यासारखे जे कोणी नवीन पाहतात त्यांना वाटत असतात की अरे यार, एवढे वासरांची किंमत, एवढे एवढे वासरं. तर मित्रांनो, वासरांची किंमत आता हे वासरं संपूर्ण भारतामध्ये होऊन गेलेले आहेत. संपूर्ण भारतामध्ये झालेले आहे यूट्यूबमार्फत की वासरांना एवढं डिमांड आहे, म्हणून जिथे हे वासरं पैदा होतात त्या लोकांना देखील ती माहिती की हे वासरं तिकडे काय भावाने विकले जात असतात, म्हणून तिकडे देखील दाम सगळीकडे टाईट झालेला आहे. फक्त व्यापारीमध्ये ती कला असते की दाम कसा तोडायचा, दलालामध्ये ती कला असते की दाम कसा तोडायचा शेतकऱ्यापासून, आणि तो इकडे आणून मित्रांनो तुम्हाला तो माल विकला जातो. नाही तर आपल्यासारखा नॉर्मल माणूस गेला तिकडे पण ते लोक तेच किमती करत असतात. कमेंटमार्फत भरपूर लोक काहीही कमेंट करतात. कमेंट करणाऱ्यासाठी कुठलाही प्रकार चार्जेस राहत नाही, म्हणून कोणीही काही फ्रीमध्ये कमेंट करत असतात. पण आज ही गाडी बनवण्यासाठी जवळपास मित्रांनो 8 दिवस लागलेले आहेत. तर 8 दिवस असेच लागत नसतील. 8 दिवसामध्ये वासरं पसंत येणं, पसंत आल्यानंतर त्या किमती तिकडे पुरल्या पाहिजे घ्यायला, तेव्हा ते पुरतं. अशा भरपूर गोष्टी असतात मित्रांनो बारीक बारीक. म्हणून जे कोणाला घ्यायचे असतील, बरेच लोक कमेंट पाहून त्यांचा मूड ऑफ होतो. पण जे ज्यांना माहिती वस्तूची खरी किंमत काय, ते लोक इथपर्यंत चाळीसगावपर्यंत पोहोचत असतात. म्हणून मंगळवारी गाडी येणार आहे 25 मार्च 2025 रोजी. टोटल आपण 12-13 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटोज, व्हिडिओज वासरांचे सगळे दाखवले आहेत. जे कुठलं वासर तुम्हाला पसंत असेल त्याचा तुम्ही वरचा वर पहिला अगोदर कच्चा सौदा करून घ्या बबलू भाऊ सोबत, नंतर गाडीला इथं या, ते वासर घ्या, नंतर पक्का सौदा तुम्ही करून घ्या. हे बघा, गाडी मंगळवारी येणार आहे. पूर्ण संपूर्ण पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, त्याच्यापुढे 80 फुटी रोड आहे. 80 फुटी रोडवरतीच बबलू भाऊ सोनवणे यांचं शेड म्हसोबा मंदिरच्या पुढे आहे. म्हणून जर घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. संपूर्ण 21 ते 21 वासरं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, एकही वासर लपवण्यात आलेलं नाही आहे. याच्यामध्ये 25-30 हजाराचं वासरं नसणार आहे. जर कोणाला बजेट असेल 25-30 हजाराचा तर त्याने कृपया येऊ नये, त्याचा पुढचा बजेट असतो मित्रांनो. हे बघा वासरं कसे लगेच गडा घालशाल असे वासरं तुम्हाला बघायला भेटतील. टोटल 10 वासरं झुपणीची आहेत गाडीत, चालू झुपशाल असे वासरं 10 वासरं आहेत. 10 वासरं तुम्ही महिना दीड महिन्यानंतर चांगलं खाऊ पिऊन देखील झोपवू शकतात. वासरांचा खुराक सांगायचं कामांनी बैलगाडा मालकांना, चालकांना सगळ्यांनाच माहिती वासरांना काय खायला लागतं, हे काही नवीन नाही आहे. फक्त क्वालिटी कशी येते हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. व्हिडिओ कसं काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच ही गाडी मंगळवारी येईल तर लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. नोटिफिकेशन बेल असते, सबस्क्राईब केल्यानंतर तिला ऑन करा, ऑल करा, म्हणजे सगळेच व्हिडिओ तुम्हाला येतील ऑल केल्यानंतर. बरेच लोक सबस्क्राईब करतात पण ती नोटिफिकेशन जी बेल असते, घंटीचं चिन्ह असतं, त्याच्यावरती क्लिक करत नाही, त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बघा सगळे वासरं तुम्हाला बघायला भेटतील, अंगकाठी वासरांची बघायला भेटेल, गळा तुम्हाला बघायला भेटेल. गळा एकदम झिरोच्या बरोबर मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे, तुम्ही बघू शकतात.
हे बघा, एकदम अंगकाठी तुम्हाला बघायला भेटेल. एपासून झेडपर्यंत वासरं असतात. हे बघा, पॉवर बघा वासराचा, एकदम मद्रासी ओरिजिनल. हे बघा, सगळे वासरं तुम्हाला एक एक दाखवले आहेत. बघा, एक नंबर छातीचा घेर वगैरे, मानेचा घेर, सगळं एक नंबर देखणं आहे. काहीच टेन्शन नाही. एकदम क्वालिटीचे वासरं असतात, फ्रेश वासरं असतात. कुठल्याही बाजाराचा माल नसतो. डायरेक्ट मद्रासवरनं खरेदी केलेला आहे. साऊथमधून, कर्नाटक आणि तमिळनाडू दोन राज्यातनं खरेदीचा माल असतो. म्हणून मोबाईल नंबर दिलेला आहे. आत्ता संपर्क साधा आणि लगेच खरेदीला या.